पुणे लाईनीचे गणपती अनंत चतुर्थी दिवशीचे आपण पाहायला गेलो होतो दिवसाची. आणि आलो होतो आपण पाहून. चला तर पाहू. मला ना जास्त गर्दीच्या ठिकाणी जायला नाही आवडत आणि गर्दीच्या ठिकाणी जायचं म्हटलं तर मग मुलं असतात, हातामध्ये पिशवी वगैरे असते, तर गर्दीच्या ठिकाणी ते ओढताण धक्का, सिंगल एकटा माणूस आहे ना तर तो गर्दीच्या ठिकाणी जाणं ठीक आहे, पण जर असं मुलं वगैरे आहेत, गर्दीच्या ठिकाणी जायचं म्हटलं की नाही जमत. त्यासाठी मी गर्दीच्या ठिकाणी कधीच जात नाही, कारण एवढंच आहे, ओढताण व्हायला नको मुलांचीही आणि आपली पण ओढताण त्याच्यामध्ये होते. त्यामुळे गर्दीच्या ठिकाणी मी जाणं असं नाही हे करत. आम्ही काही गर्दीच्या ठिकाणी नाही गेलो, लक्ष्मी रोडला नाही गेलो. लक्ष्मी रोड त्या साईडला खूप गर्दी असते. आम्ही इथेच मस्त असं मोकळे रोड होते आणि जे रात्रीचे लाईनीला निघतात गणपती तिकडेच गेलो होतो आम्ही. आता म्हटलं ना तर साऊंडचा आवाज पण जास्त नसतो, त्यामुळे एवढ्या टायमाला जाणं माझ्यासाठी तरी मुलं घेऊन जायचं म्हटलं ते रात्रीचं म्हटलं ना अंधारात लाईट आणि ते साऊंड डोळ्यांना त्रास होतो, कानांना मुलांच्या त्रास होतो. त्यासाठी जरा साऊंडचा आवाज नसतानाच आम्ही जाणं योग्य समजतो, कारण इतका साऊंड असतो ना त्या साईडला, कारण गाड्या काय काय लागायचे पण होते अजून, त्यामुळं जी गाड्या लागतात. पहा हे गणपती आहेत ना, आता मी समोर कॅमेरा दाखवतो, बॅक कॅमेरा दाखवायचं म्हटलं उलटं उभं राहायला लागतं, कारण उलटं उभं राहायचं म्हटलं समोर गर्दीचं दिसतं, गाडी लागलेली आणि उलटे होते, त्यामुळं मी समोरच्या कॅमेऱ्याने असं धरून दाखवत होते. त्यामुळे हे असे लाईनीचे गणपती हे लागलेले, हे रात्री मिरवणुकाला निघतात, फक्त आता ते गाडी लावलेली असतात. तर ते आम्ही गणपती पाहायला गेलो तर दर्शन झालं असं मस्तपैकी पाहत तर तुम्ही पण. आणि म्हणजे रात्रीच्या मिरवणुका असतात म्हणून काय आता एवढं जास्त गर्दी नसते. तिकडले पाच मानाचे गणपती विसर्जन झाले ना की इकडे गर्दी व्हायला सुरुवात होते. त्यामुळं आम्ही ते गणपती विसर्जन व्हायच्या आधी 8 वाजता जवळजवळ आम्ही जाऊन घरी पण आलो होतो. ते गणपती सगळे हे लाईनीचे म्हणजे एवढा अंधार तर झाला होता की पूर्ण 7, 7:30 आम्हाला तिथे वाजले होते. मग तिथून आम्ही 7:30 वाजता नाश्ता केला आणि मग आलो आता तिकडे आम्ही घरी. त्यांना रिटर्न जायचं होतं त्यांच्या मंडळासाठी, त्यामुळे ते रिटर्न गेले, आम्हाला सोडलं घरी आणि त्यांचं ते रिटर्न गेले, कारण इथे गणपती असतो ना चौकात, त्यामुळे ते परत गेले. तर पहा पूर्ण व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला नक्की हा गणपती आणि डेकोरेशन पण हे रात्रीचं. नंतर आम्हाला सोडून पुन्हा जायचं होतं. इथे स्वामी समर्थांचं मस्त असं बघा ना, किती सुंदर असे देखावे केले होते. पाहतच राहिलं. आणि हे उजाडाचे होते ना, मस्त असे बघायला छान वाटते. लाईटीपेक्षा उजेडाचे मस्त वाटत होते. आणि हा जो गणपती आहे जुन्या जायचा गणपती, तर स्वराच्या पप्पा.